पुण्यात एका भोंदूबाबाच्या कारनाम्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मोबाईलमधील छुप्या ॲपच्या माध्यमातून भक्तांवर नजर ठेवणारा आणि मोबाईल कॅमेऱ्यातून खाजगी क्षण बघणाऱ्या भोंदूबाबाला बावधन पोलिसांनी अटक केली आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयाच्या बावधन पोलिसांनी त्वरित कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. प्रसाद उर्फ दादा भीमराव तामदार असं अटक केलेल्या एकोणतीस वर्षीय भोंदूबाबाचं नाव आहे. त्यांच्या विरुद्ध एका एकोणतीस वर्षीय व्यक्तीनं बावधन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. भोंदूबाबाच्या या प्रकरणामुळे भक्तांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्यांनी असंच प्रकार इतर भक्तांसोबत केला आहे का याचा पोलीस तपास करत आहे. पण अशा प्रकरणामुळे भक्तांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. त्यांना मोठा धक्का बसला आहे. पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार भोंदूबाबाने त्यांच्याकडे दिव्य शक्ती असल्याचं भासवत फिर्यादीला अनेक गोष्टी सांगण्यास भाग पाडले आहे. या भोंदूबाबाने फिर्यादीच्या मोबाईलमध्ये एक छुपे ॲप डाउनलोड केले. त्याद्वारे मोबाईलचा ॲक्सेस मिळवला. फिर्यादी आणि त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांच्या वैयक्तिक आयुष्याच्या घटनावर लक्ष ठेवले. इतकेच नाही तर फिर्यादीला अश्लील कृत्य त्याचबरोबर वैश्यागमन करण्यासही भाग पाडले आणि मोबाईल ॲपद्वारे ते पहिल्याच फिर्यादीत नमूद करण्यात आले होय आहे. या भोंदूबाबाने आर्थिक फसवणूक केल्याचेही फिर्यादीचे म्हणणे आहे. अनेकांना या बाबाने अशाच अनेक फसवणूक केल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. आरोपी बाबा अगोदर भक्ताला जाळ्यात ओढत होता. तो भक्ताला तुमचा आकस्मिक मृत्यू होणार अशी भीती दाखवायचा. भक्त घाबरला की त्याला या घटनेतून वाचवण्यासाठी वचन घ्यायचा. त्यासाठी महामंत्रपूजा करण्याचं तो नाटक करायचा. भक्तांना एकांतात ध्यान करण्यास सांगायचा. त्याच दरम्यान भक्तांचा जो मोबाईल आहे तो ताब्यात घ्यायचा, त्यांचा पासवर्ड विचारायचा. मोबाईलमध्ये air drive kid app download करायचा. या ॲपच्या माध्यमातून तो भक्तांची हेरगिरी करायचा. ते सध्या कोठे आहेत, त्यांना कोणते कपडे घालते घातले आहेत, त्यांनी दिवसभरात काय काय केलं आहे, त्याचबरोबर इत्याभूत माहिती तो भक्तांना द्यायचा. त्यामध्ये बाबाकडे कोणती तरी मोठी शक्ती असल्याचा भक्तांना तो विश्वास द्यायचा. बाबा जे सांगत असे ते भक्त करत असे. त्याचवर त्यांच्यावर भक्तांचा कमालीचा विश्वास बसला होता. एका भक्ताचा मोबाईल सातत्याने गरम होत होता. तेव्हा त्याच्या मित्राला एका मित्राला त्याने तो दाखवला. या मोबाईलमध्ये एक छुपे ॲप असून त्याच्यावर कोणीतरी पाळत ठेवत असल्याचं मित्राने सांगितलं. काही दिवसापूर्वी आपण केवळ बाबाच्या हातात मोबाईल दिल्याचं त्याला आठवले. त्याने इतर भक्तांनाही सुद्धा त्याची माहिती दिली आणि बाबाचं त्या ठिकाणी बिंग फुटलं आहे. आता पोलिसांनी जे बाबा आहेत त्यांना अटक केली आहे पुण्यामधून. आणि या ठिकाणी बाबाला अटक केल्यानंतर बाबांना बाबांनी काय काय केलं आहे कोणासोबत अद्यापही ते कबूल झालेलं नाही, पण लवकरच पोलीस त्यांच्याकडून ते कबूल करून घेतील.
तर मित्र हो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.